श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांना या पाच गोष्टी मनापासून आवडतात आणि जो भक्त या पाच गोष्टी आचरणात आणतात त्याला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात लवकर भेट देत असतात. ते त्यांचे सर्व संकट हरतात, त्यांचे सर्व आयुष्य समाधानी होऊ लागते. म्हणून या सर्व गोष्टी आपण आचरणात आणा, लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर त्या पाच गोष्टी ह्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला आणि या सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्तांची सगळी इच्छा पूर्ण करतात. स्वामींची मनापासून मनोभावे सगुण उपासना व त्यांची मनापासून सेवा करा. स्वामी नक्कीच आपणाला कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देतात. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे म्हणजेच सगळ्यात मोठे पुण्याचे काम आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्या तरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात, त्यांना त्याचे फळ मिळावे म्हणून. पण अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल ते आपण एका गरीबाला देऊ शकतो. मागणारा कुणी गरीब आला तर त्याला नक्कीच अन्नदान करा. ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण. सगळ्यांना माहीत आहे की स्वामी समर्थ नामात या षडाक्षरी मंत्रात किती चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे सगळे संकट हरतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे, म्हणजेच लोकप्रियता असणे. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे, त्यांचा आदर करणे, सगळ्यांवर प्रेम करणे, कोणाचाही तिरस्कार न करणे, या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो त्याच्यावर स्वामी नक्कीच प्रसन्न होतात. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जी परिस्थिती असेल त्यात समाधान मानायचे. आपल्याला जे काही मिळाले आहे त्यात आनंदात राहायचे, जास्त मागायचे नाही. जे काही आहे त्यावर रडायचे नाही. जे दिलेले आहे ते देवाने दिलेले आहे आणि आपण त्यातच आनंदी राहून आपले जीवन जगायचे.
तर या पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि आचरणात आणायच्या. ह्या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी समर्थ महाराज नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या इच्छा त्यांना पूर्ण कराव्यास लागतात. जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी महाराज आपल्याला देतच असतात. तर या आपणासाठी अगदी सोप्या गोष्टी आहेत. आपण या गोष्टी पाळायला हवेत. या फक्त पाच गोष्टी आपण आचरणात आणल्या की आपले संपूर्ण आयुष्य हे नक्कीच समाधानी होईल, यात शंका नाही. बोला श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.